नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या खुल्लर समितीने सातवा वेतन आयोगानुसार विविध विभागातील 104 पदांच्या वेतन त्रुटी दूर करून सुधारित वेतनश्रेणी लागू करण्याच्या शिफारसीला राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली असून या संदर्भात वित्त विभागाकडून अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर पदावरील जे कर्मचारी सेवानिवृत्त झाले आहेत अशा कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणीचा लाभ नेमका कसा मिळेल या संदर्भात सदर शासन निर्णयामध्ये अटी व शर्ती नमूद करण्यात आली आहेत. या संदर्भातील सविस्तर अटी शर्ती पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक 2 मे 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार 104 पदांना सुधारित वेतनश्रेणी लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये जे कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 जानेवारी 2025 या कालावधीमध्ये सेवानिवृत्त झाले असतील अशा कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिकरित्या वेतन निश्चिती करण्यात यावी असे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर दिनांक 1 जानेवारी 2016 ते संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्तीवेतन सुधारित करण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. सुधारित निवृत्तीवेतनाचे प्रत्यक्ष लाभ दिनांक 1 जून 2025 पासून देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नये असे स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.